ऊस तोडला आणि खपकनी केलं की मी अशी मागे.
नमस्कार मित्रांनो, सध्या आलो आहोत जगन्नाथ पाटील यांच्या शेतात. तिथं ऊस तोडणी चालू आहे. अशातच Russell Viper म्हणजे गोहनच ऊसामध्ये बसलाय. त्यामुळे ऊस तोडणी मजूर ऊस तोडणं झाले भीतीमुळं. बघूया साप केवढा आहे, नक्कीच Russell Viper आहे का व कशा रीतीनं त्याला रेस्क्यू करता येतोय. ऊसाच्या पाचोळ्यात हा साप दिसून येणं म्हणजे जरा अवघड होतोय, कारण त्याच्या बॉडीवरचे जे कलर आहे ते आणि पाला पाचोळ्याचे कलर दोन्ही सेम येतात. दिसते ना?
पाला टाकलाय. हा, दिसतंय की तिकडे त्या
बसल्या का एका जाग्यावर?
ऊस तोडला आणि खपकनी केलं की मी अशी मागे.
आवाज केला
का
आवाज नाही काय फिरत नाही पण ते
नाही?
मला आवाज असं माझ्या अंगात मुंग्यात आल्या जवळ गेले की.
हा, झोपलेलं नाही. सकाळ सकाळी उन्हाला पडते ती. कुठं आहे?
मी काय उसात बघा की उसात.
हा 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 मोठी आहे. कॅचरनच पकडायला पाहिजे.
माझ्या अंगावर मुंग्याच आल्या अहो.
हे दिसणं अवघड आहे पाला पाचोळ्यात, असं कलर सेम आहे.
काडी तोडा लांब्या, पण काडीने माग येईना होते.
मित्रांनो, हा साप बघू शकताय. सकाळ सकाळचे साप असे बास्किंगला बसते, म्हणजे ऊन शेकायला बसते. जागची हालत सुद्धा नाहीत. अशी बरेचदा घटना घडलेल्या आहेत की हे साप जाग्यावर बसलेत व जागचे हललेले नाहीत. ह्या सापांचं रक्त थंड असतं, त्यामुळे सकाळ सकाळचे उन्हाला असे शांत बसलेले असतात. ज्यावेळी रक्त ह्यांचं गरम होतं त्यावेळी हे साप फुल्ली ॲक्टिव्ह होऊन परत नंतर आपली दिनचर्या चालू करतात. ऊसाचे क्षेत्र हे बिबट्या व इतर वन्य प्राणी व सापांसाठी एक आडोसा झालेला आहे, कारण जंगल कमी झाले व ह्या ऊसाच्या क्षेत्रानं यांना जंगल उपलब्ध करून दिलेलं आहे. ह्या सापाला कॅचरच्या साह्यानं पकडावं लागणार आहे आपल्याला, कारण अडचणीत साप आहे, पळून जाण्याची शक्यता आहे व इथं ऊस तोडणी चालू आहे, मजुरांना सुद्धा धोका आहे. किती वेळ झालं साप आहे?
अर्धा जरा आहे जागेवर.
अर्धा तास झालं.
हा, ह्याला फोन लावला का तेव्हा दिसला, लगेच फोन लावला आम्ही.
हां,
अर्धा जरा
अजून हल्लेला नाही.
अजून खाल्लं नाही ते.
हे तिकडे मैदानात खोडव्यात काय ते तोंडात काय पडलं रे ते?
ऊस पडलं त्यांना आता बाईट केलं ना ते.
कशाला माचीस पाहिजे? हे ऊस कशाला?
काय पेटवताय ऊस आता? कशाला पेटवताय? पकडला की आपण साप. बरणीचं टोपण उघडून ठेवी. टाक पिशवी का?
हा हा, आपण नाही जाणार तिथं. हा हा, तू तू उचल. फुसफास ते कसलं किती?
मित्रांनो, अडचणीत घोणस साप असल्यामुळं कॅचरच्या साह्यानं आपल्याला पकडावा लागतोय. आज घोणस सापानं बऱ्याचसे बाईट ह्या कॅचरवरती केलेले आहेत. चिडल्यामुळे ह्याच्यावरती बाईट केले आहेत, चावण्यासाठी प्रतिकार केलेला आहे, ते त्याच्या स्वसंरक्षणासाठी बाईट केलेला आहे. आता एवढा जवळ एवढा उशीर उसाच्या फडात होता, पण कोणाला स्वतःहून जाऊन साप चावलेला नाही. त्यामुळे असं पण समजू ना की साप येतात आणि डायरेक्टली आपल्याला चावतात. बाय चान्स कधी तर अपघाताने आपण त्यांच्याजवळ गेलो, आपला पाय पडला तरी एखादा अपघात होतोय. त्यामुळे जास्त पण या सापांशी भीती ठेवणं योग्य नाही. त्यांच्यापासून नक्कीच अंतर ठेवलं तर आपल्याला कोणताही धोका नाही वाटत नाही.
मी म्हणलं ह्या बारक्याला यो बारक्या काय आहे?
ते हां हां
मी अशी माग झाली, म्हणलं काय, म्हणलं काय आहे? म्हणलं बघ ना काय आहे साप, बघ ना आजगार माग.
हां आजगार नाही, हे आजगार नाही, गोनस आहे, परड आहे. मित्रांनो, काही वेळापूर्वी जगन्नाथ पाटील यांच्या चालू ऊस तोडणी फडात आपण जो Russell Viper पकडलेला आहे त्याला इथं नैसर्गिक ठिकाणी आणून रिलीज करतोय. बघू शकता, हे डोंगर झाडे आहेत इथं. अशाच ठिकाणी हा साप राहणं पसंत करतो. दगडामाळातलाच हा साप आहे असं म्हणण्यात काय वावगं नाही. ह्या परिसरात हा साप पण ओळखून येत नाही, कारण ह्याच्या अंगावरच्या रंगसंगती बघू शकता, ह्याची बॉडी व ह्याच्या बॉडीचा आकार व ह्याच्यावरचा कलर केलेला आहे. ह्या गवतात ह्या पालापाचोळ्यातून हा साप ओळखून पण येत नाही, बघू शकताय.